सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप इथे शुभेच्छा मी देतो. आणि जय भवानी पारंपरिक सेवा संस्था 38 वर्ष हा कार्यक्रम जो आहे हा करते. मी अरविंद वाळेकरजींचा पण खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर आता निखिल वाळेकरचं की वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम इथे करतात. आणि मला वाटतं आज जी आपण शपथ घेतली ती सगळ्यात महत्त्वाची आहे की जे ड्रग्सचं प्रमाण पूर्ण देशभरामध्ये वाढत चाललेलं आहे, त्याच्यावरती जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आपल्या नवीन पिढीला या ड्रग्सपासून वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या घरामध्ये काय चालतं, काय नाही, काय आपले लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आपले जे युवा आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यासाठी आज ही शपथ आपण सगळ्या आणि येणारा काळ आपलं शहर असेल, आपला जिल्हा असेल, आपला राज्य आणि देश हा पूर्णपणे नशामुक्त आणि ड्रग्जमुक्त जर करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ही ताकद जी आहे ती निर्माण करायला लागेल. आणि आज आपण सगळ्यांनी ही शपथ इथे घेतलेली आहे. मला वाटतं आजपासून याची सुरुवात जी आहे ही आपण झाली असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.